WARDHA जिल्ह्यातील शेतकऱ्यांवर दुहेरी संकट कोसळलं आहे. अतिवृष्टीसोबत रोगराईचा प्रादुर्भाव वाढल्याने सोयाबीन पिकाचे मोठे नुकसान झाले असून शेतकऱ्यांना तात्काळ मदत मिळावी यासाठी आमदार राजेश बकाने यांनी थेट कृषी मंत्र्यांची भेट घेतली आहे. देवळी पुलगाव मतदारसंघातील शेतकरी या वर्षी अतिवृष्टी आणि रोगराईमुळे अक्षरशः हतबल झाले आहेत. चारकोल रॉट आणि पिवळा मोझक या रोगाचा प्रादुर्भाव वाढल्याने सोयाबीन पिके उभी असतानाच पिवळी पडली. शेंगांमध्ये दाणे भरले नाहीत आणि उत्पादनात तब्बल 50% घट झाली. या गंभीर परिस्थितीवर आमदार राजेश बकाने यांनी मुंबई मंत्रालयात कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांची भेट घेऊन निवेदन सादर केले. प्रभावित शेतकऱ्यांना तातडीने शासकीय मदत मिळावी, विशेष पथक पाठवून पाहणी करावी आणि पंचनामे करून नुकसानग्रस्तांना न्याय मिळावा अशी मागणी त्यांनी केली. बकाने यांनी स्पष्ट शब्दात सांगितले की शेतकरी हा देशाचा अन्नदाता आहे. त्यांच्या मदतीसाठी मी शेवटपर्यंत लढा देणारच. त्यांचा हा पुढाकार शेतकऱ्यांमध्ये विश्वास निर्माण करणारा ठरत असून राजकीय दृष्ट्याही हा घडामोडींना महत्त्व प्राप्त होत आहे. न्यूज एक्सप्रेससाठी वर्ध्यावरून सतीश काळे यांची बातमी.